नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजची माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. जे कोणी विद्यार्थी post office GDS 2025 या भरतीसाठी अर्ज करत असतील त्यांच्याकरिता मी सांगणार आहे की कोणत्या डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त जागा आहेत, त्यासोबतच मागील वर्षाचा कट ऑफ सर्वात कमी कुठे गेला होता आणि 50, 60 आणि 70% असतील तर त्या विद्यार्थ्यांनी अर्ज करावा की नाही आणि करावा तर कोणत्या डिव्हिजनमध्ये करावा जेणेकरून त्यांचं सिलेक्शन होणार आणि त्यासोबतच 80 आणि 90% असतील तर कुठे अर्ज करायला पाहिजे जेणेकरून सिलेक्शन होणार, याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, post office GDS 2025 यामध्ये जर बघितलं आपण 21,413 एवढ्या जागा निघाल्या आहेत. त्यापैकी जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टोटल 1490 एवढ्या जागा आहेत. त्यापैकी जर मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये कोणत्या डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त जागा आहेत. सर्वात आधी जर बघितलं आपण तर चंद्रपूर डिव्हिजनमध्ये 147 जागा आहेत. त्यानंतर बघा रत्नागिरी डिव्हिजनमध्ये 94, रायगड डिव्हिजनमध्ये 80, यवतमाळ डिव्हिजनमध्ये 67, अकोलामध्ये 60, अमरावती डिव्हिजनमध्ये 62, तसंच परभणी आणि नागपूर या डिव्हिजनमध्ये पण तुम्हाला चांगल्या वॅकन्सी दिसून येतील. हे जेवढे मी तुम्हाला डिव्हिजन सांगितले त्याच्या व्यतिरिक्त जेवढे काही डिव्हिजन आहे त्यामध्ये पण वॅकन्सी आहेत, पण ज्या प्रमाणात या डिव्हिजनमध्ये वॅकन्सी तुम्हाला दिसून येतील तेवढ्या प्रमाणात नाही आहेत. आणि बघा, हे जे मी तुम्हाला डिव्हिजन सांगितले यामध्ये कट ऑफ कमी लागलेला आहे असं मी सांगत नाही, कारण की बघा यामध्ये फक्त तुम्हाला जागा शिल्लक दिसून येतील, पण कट ऑफ जे आहे काही डिव्हिजनमध्ये जास्त गेलेला आहे तर काही डिव्हिजनमध्ये कमी गेलेला दिसून येणार. त्यानंतर बघा मी तुम्हाला सांगतो की मागील वर्षी जो आहे कट ऑफ कोणत्या डिव्हिजनमध्ये कमी गेला होता, तर याबद्दल मी तुम्हाला सांगायला गेलो तर बघा असे काही डिव्हिजन मी निवडले ज्या डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त कमी कट ऑफ गेलेला आहे. तर बघा बारामती डिव्हिजनमध्ये, भुसावळ डिव्हिजनमध्ये, गोवा, कराड, नवी मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि बघा RMS BN DN Miraj या डिव्हिजनमध्ये जर बघितलं व्हॅकन्सी कमी आहे, पण बघा मागच्या वेळेस कोणीच अर्ज केलेले नव्हते, तर यावेळेस काही जागा आहे तर त्यांनी नक्कीच अर्ज करावा. ज्यामध्ये ज्या कॅटेगरीची व्हॅकन्सी आहे त्यांनी नक्कीच अर्ज करावा. त्यानंतर जर बघितलं आपण RMS LN DN Bhusawal या डिव्हिजनमध्ये पण खूप कमी आहेत, पण बघा मागच्या वेळेस पण यामध्ये व्हॅकन्सी नव्हती, तर नक्कीच तुम्ही अर्ज करा. त्यानंतर सातारा, श्रीरामपूर, सिंधुदुर्ग, ठाणे हे असे काही डिव्हिजन आहेत की ज्या डिव्हिजनमध्ये मागील वर्षी जर बघितलं तर कट ऑफ सर्वात कमी गेलेला होता. ॲज कम्पेअर अदर डिव्हिजन जे आहे त्यामध्ये जर बघितलं आपण तर 95, 93, 96, 97 अशा प्रकारे जरा कट ऑफ तुम्हाला दिसून येणार. तर बघा आता निवड प्रक्रिया कशी होईल, म्हणजेच की निवड कशा प्रकारे होणार आहे यामध्ये तर मी तुम्हाला सांगतो. निवड जी आहे तुम्हाला 10वीच्या मेरिट बेसवरती होणार आहे. बघा 10वीच्या गुणांवरती तुमची मेरिट लागणार आहे आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे गुण असतील त्यांना शॉर्ट लिस्टेड करून जॉईनिंगसाठी म्हणजेच की बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट जॉईनिंग लेटर येऊन जाणार. त्यानंतर जर बघितलं आपण तर या भरतीसाठी कुठल्याही प्रकारचा पेपर नसतो, फक्त मेरिट बेसवरती याचं सिलेक्शन असते. आणि बघा कोणत्या जिल्ह्यात भरावा फॉर्म, तर मी तुम्हाला आधीच सांगितलं, ज्या डिव्हिजनमध्ये सर्वात कमी कट ऑफ गेलेला आहे त्या डिव्हिजनमध्ये फॉर्म भरावा. जसे की बघा, नवी मुंबई झालं, पालघर झालं, रायगड, रत्नागिरी, बारामती हे काही असे डिव्हिजन आहेत की या डिव्हिजनमध्ये कट ऑफ जो आहे तो कमी गेलेला आहे. पण यामध्ये तुम्ही सर्वात आधी जे आहे तुमची कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी बघणं गरजेचं आहे, जे की मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे मागील वर्षाच्या कट ऑफबद्दल, कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी आणि महाराष्ट्रात कोणत्या डिव्हिजनमध्ये किती जागा आहे त्याबद्दल मी सर्व काही व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती दिलेले आहे. तुम्ही जर ते बघितले नसाल तर बघून घ्या, जेणेकरून तुमचे जे डाऊट आहे ते संपूर्ण क्लिअर होतील. तर बघा, 90% असतील तर कुठे करता येईल अर्ज, त्यासोबतच बघा 80% असतील तर कुठे करता येईल अर्ज. या दोन्ही गोष्टीमध्ये मी तुम्हाला सांगतो की बघा, ज्या कोणा विद्यार्थ्यांना 90+ आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपल्या जवळच्या डिस्ट्रिक्टला ज्या होमटाऊनला जर भरले तरी चालेल. कारण की बघा, 90+ जर असतील तर त्यांचे चान्सेस आहेत की त्यांच्या होम डिस्ट्रिक्टला पण सिलेक्शन होणे गरजेचे आहे. आणि जर त्यांचे पण सिलेक्शन मागच्या वर्षी झालेले नसेल जर 90+ असून पण, तर त्यांनी जे आहे सर्वात कमी कट ऑफ गेलेले जे डिव्हिजन आहे ते निवडायचे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे त्यापैकी तुम्ही एक डिव्हिजन निवडा, त्यापैकी तुमचं सिलेक्शन नक्कीच होणार. त्यानंतर 90च्या खाली म्हणजे 90+ असणारे जे आहे त्यांनी जर बघितलं तर पालघर, रायगड, रत्नागिरी, नवी मुंबई, कराड हे असे काही डिव्हिजन आहेत की मागच्या वर्षी 90 कट ऑफ गेलेला होता आणि यावर्षी त्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. तसेच 80% पण ज्या विद्यार्थ्यांना असतील, जे कॅटेगरीमध्ये येतात, बिलॉंग करतात SC, ST, PWD, तर त्यांनी नक्कीच अर्ज करावा, जेणेकरून त्यांचं सिलेक्शन होणार आहे. हे जे मी तुम्हाला डिव्हिजन सांगितले यामध्ये नक्कीच अर्ज करा. तर बघा, 50, 60, 70% असलेले विद्यार्थी यांनी अर्ज करावा की नाही हा एक पॉईंट उपस्थित होतो. कारण की बघा, जर आपण मागील वर्षाचे कट ऑफ बघित आलो तर त्याबद्दल बघितलं तर 90 प्लसच कट ऑफ जास्त लागत आहे आणि जे फक्त SC ST category आहे त्यांचंच 80+ आणि PWD जे कॅटेगरी आहे त्यांचा जो आहे कमी कट ऑफ तुम्हाला दिसून येणार. म्हणून 70%मध्ये जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येतात किंवा PWD कॅटेगरीमध्ये येतात तर तुम्ही नक्की अर्ज करा. पण जे सर्वसाधारण विद्यार्थी आहेत त्यांनी अर्ज करून काही फायदा नाही आहे. कारण की बघा, सरळ सरळ जर तुम्ही मागील वर्षाचे मेरिट लिस्ट बघत राहिले तर तुम्हाला क्लिअरली दिसून येणार की 50, 60, 70% जेव्हापासून कोरोना पिरियड चालू झाला त्यानंतर जे विद्यार्थी पासआउट झाले त्यानंतर त्यांना जे स्कोरिंग आलेलं आहे 90+ आलेलं आहे. म्हणून जे 50, 60, 70% कोरोनाच्या आधीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन होणं खूप मुश्किल आहे. पण तुमची जर तरी इच्छा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, तशातला काही बाब नाही. पण बघा, अर्ज करून माझ्या मते तरी सिलेक्शन होणं खूप मुश्किल आहे. नाही केला तरी चालेल, कारण की बघा विनाकारण तुमचे पैसे जे आहे 100 रुपये फी चार्ज लागते, हे न भरता तुम्ही दुसऱ्या चांगल्या परीक्षेच्या तयारीला लागा, जेणेकरून त्यामध्ये सिलेक्शन होणार. आता बघा, यामध्ये नोकरी करणं खूप मुलांना असं आवडते, पण बघा यांनी मेरिट लिस्टवरती सिलेक्शन दिलेलं आहे आणि याची परीक्षा व्हायला पाहिजे असे खूप विद्यार्थ्यांना वाटते, पण याची परीक्षा होत असते दरवर्षी. म्हणून याची परीक्षा होण्यासाठी जे आहे विद्यार्थ्यांना खूप काही करावे लागेल.
पण जर बघितलं आपण तर परीक्षा पोस्ट ऑफिस दरवर्षी घेत नाही, फक्त मेरिट बेसवरती जे आहे तुमचे सिलेक्शन करून देते. म्हणून 50, 60, 70% असलेल्या विद्यार्थ्यांनी विनाकारण पैसे गमावू नये. पण जे कॅन्डिडेट PWD, SC, ST कॅटेगरीमध्ये असतील त्यांनी एकदा अर्ज करून बघावा. जर एक नशिबाचा खेळ आहे, जमलं तर जमलं, नाही जमलं तर नाही, अशातली बाब आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि मी संपूर्ण माहिती माझ्या टेलिग्रामवरती आणि यांची संपूर्ण जी माहिती आहे डिटेलमध्ये माझ्या टेलिग्राम चॅनलवरती प्लस माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे, जाऊन तुम्ही तिथून बघू शकता. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.